हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार मित्रांनो, Mi konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मुंबईला चाललो आहे, म्हणजे बाबांना घेऊन. आणि हे त्याचं बाबांची तब्येत बरी नाही आहे आणि जाता जाता हे शूटिंग केलं होतं मी, म्हणजे आज नाही आलो आहे मी अगोदरच, तर ते जाता जाता शूटिंग केलं होतं थोडंसं असंच येताना. तर ते माझ्या लक्षात आलं की नंतर आपण हाच व्हिडिओ जरा चांगलं वाटलं बरंचसं, म्हणून मी ते शूटिंग केलं. पाणी वगैरे भरपूर होतं म्हणून ते ह्याच्यामध्ये ॲड केलं. आणि बघा इथे मुलं खेळत आहेत, क्रिकेट खेळत आहेत. पाऊस बारीक बारीक आहे आणि त्या तिकडे दिसत आहेत बघा मुलं चिखलातनं उभे राहिलेत. आणि इथे त्यांनी रस्त्यावरती मैदान करून, म्हणजे रस्त्यावरती मैदान बॅटिंग करायला घेतलं आहे आणि खेळत आहेत, आनंद घेत आहेत पावसाचा. हे बघा, तो बघा मारला बॉल. तर निसर्गरम्य अशा आपल्या ह्या कोकण रेल्वेचा मार्ग आहे. खरोखरच ज्यांना निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल त्यांनी खरोखरच पावसाळा अगदी दिवाळी ह्याच्यापर्यंत, दिवाळी संपेपर्यंत, नोव्हेंबरपर्यंत इतका सुंदर असं इतकं वातावरण असतं की बघण्यासारखं असतं. नक्कीच ज्यांना छोटे छोटे धबधबे असतील किंवा त्याला काही जण हे waterfall पण म्हणतात, तर ते बघण्याची इच्छा असेल तर दिवसाचा प्रवास नक्की करा. कोकण कन्याने आला तर तुम्हाला सकाळी थोडेच दिसतील, पूर्ण दिसणार नाहीत. पण मांडवी किंवा जनशताब्दी, दिवा गाडी किंवा अन्य कोणत्या ज्या दिवसा जाणाऱ्या गाड्या आहेत, ज्या या मार्गावरून जाणाऱ्या गाड्या आहेत, त्या गाड्याने नक्की या. आता मी मुंबईवरून गावाकडे यायला निघालो आहे. चिवडा घेतला आहे आणि येताना नाश्त्याला काहीतरी गाडीत खावं लागेल म्हणून चिवडा घेतला होता. आता तो खातो मी मस्तपैकी. निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हा कोकण रेल्वेचा मार्ग दरीखोऱ्यातून डोंगरांमधून म्हणजे येत जातो आणि बोगदे खूप आहेत. असे बोगदे कुठच्याही ह्याच्यावरती आपल्या रेल्वे मार्गावरती नसतील, म्हणजे माझ्या बघण्यात तरी नाही किंवा ऐकिवात पण असतीलही कुठेतरी, पण आपल्या आमच्या ह्याच्यात जवळपास इथे कुठेही नाही महाराष्ट्रात.
एकदम सुंदर असं वातावरण आहे. बघू शकताल दूर दूरपर्यंत किती वातावरण सुंदर आहे. बाजूला हायवे आहे आणि शेती, हायवे सगळं जवळ मध्ये मध्ये लागतं. मी तुम्हाला शेतीही दाखवतो. एक जाताना मी बघितलं होतं मुंबईत भेंड्यांचं वगैरे झाडं आहेत, त्यांचं खूप थोडंफार काही ठिकाणी नुकसान झालं होतं. ते बघा मध्ये धबधबे दिसत आहेत खूप लांब तिकडे बघा पांढरे दिसतंय बघा. आम्ही स्टेशनला उतरून पलीकडे जात आहेत ते बघा, एक क्रॉस करून. असं कृपया करून जाऊ नका, कारण कुठून तिकडनं मेल वगैरे आले तर काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. लाल बॅग ठेवली आहे तिकडे, एक माणूस पलीकडे गेला घेऊन. ते बघा, असं जाऊ नका. ती महिला पण जात होती, पण त्या ताईंना नंतर बघितलं त्यांनी उतरायला जमलं नाही, मग त्या पुढे चालत आल्या, तिकडून शॉर्टकट मारायला बघत होत्या. हे रोहे स्टेशन आहे. गाडीमध्ये वडापाव, भेळ आणि चहा या तीन वस्तू आणि भाजी आली होती. काकडी वगैरे पण जरा महाग वाटली मला, म्हणून मी घेतली नाही. हे बघा इकडे खाडी आहे, खूप पाणी दिसते. आज पाऊस खूप पडला 2 दिवस, 3-4 दिवस, म्हणजे 2-4 दिवस नाही म्हणत, सॉरी, 8-15-20 दिवस तरी जास्त पाऊस पडतोय. हे बघा किती पाणी दिसतंय आणि लोकांचं शेतीचं नुकसान झालं आहे खूप. हे बघा पाणी भरलेलं आहे पूर्ण शेतामध्ये. काय करणार हा बळीराजा. तिकडे काहीतरी छोटंसं एक हे आहे, निळं दिसलं ते. एक इथे स्टेशन आहे. खूप निसर्गरम्य असं आहे. नक्कीच खरोखरच एकदा कोकण रेल्वेने प्रवास करा, ज्याने केला नसेल त्याने. जे कायम जाणारे येणारे आहेत ते येतातच, पण सर्वसाधारणपणे बरेच जण रात्रीच येतात. हे बघा, हे कालभैरव मंदिर आहे, सुंदर आहे एकदम. कधी भेट देता आली तर. गावाचं नावही माहीत नाही आहे. हे बघा इथे हे भेंड्या दिसत आहेत, मगाशी म्हटलं ते भेंडे इथे एवढे चांगले आहेत दिसत आहेत, बाकी सगळीकडे खराब आहेत. हे बघा शेतीमध्ये पूर्ण पाणी आहे. हे बघा इकडे तर ही शेती तर खराब झाली आहे बघा, पातळ दिसते मध्ये, इकडे जरा बरी दिसते.
पूर्णपणे म्हणजे शेतामध्ये पाणीच पाणी आहे सगळीकडे, खूप पाणी भरले बघा, तुम्ही बघू शकता. आणि कसं हे शेतकरी इथे शेती करतात आणि आपला शेतीचा जो उदरनिर्वाह आहे, शेतीपासून उदरनिर्वाह करतात. हे बघा, ह्या इथे शेतात तर त्यांनी लावणी लावलेलीच नाही आहे, कारण खूप पाऊस यायला जरा त्यांना मिळाला नसेल म्हणून राहिलं असेल कदाचित. आता हा एक इतका सुंदर धबधबा आहे बघा, खूपच चांगला आहे. ते सुद्धा एक बोगदे वगैरे पण बघितले, खूप मोठे धबधबे आहेत. आमचं हे चॅनलला नक्कीच सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त प्रमाणात व्हिडिओ बघणारे जे माझे रोजचे कायमचे फॉलोअर आहेत ते तर बघतातच, पण तुम्ही कृपया जास्तीत जास्त करून हा सर्वांकडे पोहोचेल असे आपल्या नातेवाईकांना, जवळपासचे जे माणसं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक शेअर करा किंवा शेअर करा, लाईक नाही, लाईक शेअर नाही, शेअर करा किंवा जमेल तर स्टेटसला ठेवा आवडला व्हिडिओ तर. हे बघा, त्या शेतामध्ये सुद्धा पाणी आहे. मधु दंडवत यांनी खूप मोठे आपल्या या कोकण रेल्वेसाठी प्रयत्न केले आणि कोकण रेल्वे चालू झाली. हा बघा एक धबधबा छोटा मस्त आहे. आणि त्या कोकण त्यांनी जे केले प्रयत्न त्यांचं हे फळ दिसते आलेलं, म्हणजेच आपल्याला ह्या ट्रेनमधून फिरायला मिळतं आहे. त्याच्यामुळे हा इतका सुंदर एक छोटासा धबधबा आहे बघा. आणि त्यांनी ही कोकण रेल्वे जर आपल्या महाराष्ट्र, बघा किती सुंदर आहे धबधबा, जर कोकण रेल्वे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणलीच नसती, बोगदा आहे, तर तुम्ही आपण काही होईल जेव्हा होईल तेव्हा आपण वाट बघायला लागली असती. पण त्यांनी त्या काळामध्ये आणली आणि त्यामुळे आपण कोकण रेल्वेने मस्तपैकी बसून जातो. हा किती सुंदर आहे धबधबा बघा. तर त्यांचेही आभार खरोखरच मी मानतो ह्या ह्याच्यावरून. आणि तुम्हाला सांगण्यासारखं म्हणजे ह्या कोकण रेल्वे मार्गावरती ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्यांमध्ये मी सर्वसाधारण कोकण कन्या असेल, मांडवी असेल, जनशताब्दी असेल, या गाडीने मी गेलो आहे. पण कोकण कन्या वगैरे सर्व गाड्यांमध्ये कमोड आहे आणि आपल्या दिवा गाडीमध्ये कमोड नाही आहे. तर रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर कमोडची व्यवस्था प्रत्येक डब्यामध्ये एका तरी डब्यात, प्रत्येक डब्यामध्ये एक तरी कमोड असावा. कारण जे हँडिकॅप किंवा जे वयस्कर माणसं असतात ज्यांना बसता येत नाही तर त्यांना खूपच अवघड होतं, त्रासदायक होतं. तर तो जरा रेल्वे प्रशासनाने तेवढं केलं तर बरं होईल. म्हणजे त्यांच्याकडे मी विनवणी करतो आहे, मी काय त्यांना हे करत नाही आहे, पण म्हणजे केलं तर बरं होईल. हा जास्तीत जास्त हा व्हिडीओ रेल्वे प्रशासन जो एखादा कोणीतरी अधिकारी वगैरे यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणूनसाठी मी हे बोलतो आहे. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ इतका शेअर करा की सर्वांपर्यंत पोचेलच, पण कुठच्या तरी रेल्वे अधिकाऱ्यापर्यंत किंवा कुठच्या तरी रेल्वे किंवा रेल्वे मंत्र्यांपर्यंत पोहोचेल. आणि मी जे काही सांगतोय, ज्या माझ्या समस्या आहेत त्या सर्वांपर्यंत खरोखरच म्हणजे जर तुम्ही सर्वजण जर ॲग्री असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की मी जे म्हणतोय की या कोकण आपल्या सॉरी दिवा गाडीमध्ये कमोड असला पाहिजे, तर तुम्ही कमेंट करून सांगा की मी सांगितलं हे जर बरोबर असेल तर. आणि नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. <clears throat> हे सांगणं एवढ्यासाठी सारखं सारखं सांगतोय का, तर याच्यामध्ये लवकरात लवकर कमोडची व्यवस्था होईल यासाठी मी सांगतोय की हा व्हिडिओ नक्कीच जे जे कोणी सरकारी अधिकारी असतील, आता सर्व ज्या दिवा गाडीने येणार आहेत ते सर्व गरीब माणसं असतात. गरीब माणसं म्हणजे जास्तीत जास्त करून 70, 80, 90% गरीब असतात. काही क्वचित समय कोणी असं येत असतील, मग हाय क्लास मोठ्या ह्याचे मोठे जे म्हणजे पैशावाले असतील ते शक्यतो येतच नाहीत. आणि जर AC डबा त्याला आहे त्याला असू शकेल सुद्धा कमोड, पण बाकी कुठच्याही डब्यात नाही आहे. कमोडची व्यवस्था असणे गरजेचं आहे. मी बाबांना घेऊन गेलो तर तिथे माझ्या बाबांना तर मी घेऊन गेलो ह्याच्यातून बेंगलोरमधून, त्याच्यामध्ये होती व्यवस्था. पण जर दिवा गाडीनं आणलं असतं तर त्या गाडीमध्येही व्यवस्थाच नव्हती. आणि माझ्या बाबांचं वय आहे 83, तर ते तर कमोडशिवाय बसूच शकत नाहीत, तर ती व्यवस्था कशी होणार? तर ती व्यवस्था नक्कीच लवकरात लवकर केलीच पाहिजे. हे वेरवली स्टेशन आहे अशी माझी विनंती आहे. आणि रेल्वे प्रशासन याच्याकडे हा व्हिडिओ बघूनच असं बघून करा असं म्हणत नाही, पण रेल्वे प्रशासनाने याच्याकडे तात्काळ लक्ष देऊन हे केलं पाहिजे यासाठी मी तुम्हाला सांगतोय. आणि हे कबूतर बघा दाणे निवडून खातंय, किती मस्तपैकी चालतंय मान हलवत. तर रेल्वे प्रशासना म्हणजे हे मी दाखवतोय सुद्धा, मी नुसतं बोलत नाही. प्रत्येक डब्यात जाऊन मी जर दाखवायचं म्हटलं की त्या कमोडमध्ये हे बघा, आता हा फ्लश करण्यासाठी दिलेला आहे, हे बघा पाणीच येत नाही आहे, त्याच्यामध्ये पाणी नाही आहे की पाईपलाईनच बंद आहे ते माहीत नाही. पण मी 4-5 संडासांमध्ये जाऊन आलो बघून टॉयलेटमध्ये, त्याच्यात काही नव्हतं. पण या नळाला किंवा इकडे जे बेसिंगमध्ये जो नळ आहे, बेसिंगच्या नळालासुद्धा पाणी येतं आहे चांगलं, फक्त ह्या फ्लशला पाणी येत नाही आहे. आणि ते पाणी यायलाच पाहिजे, कारण जर तिथे टॉयलेट साफ नसेल तर त्याच्यामुळे काही इन्फेक्शन वगैरे होऊ शकतात, असं मी असं माझं म्हणणं किंवा होऊ शकतं. आणि ते साफ झालं नाही तर तो आतमध्ये जाऊ शकत नाही, इतका घाणेरडा वास येतो. आता त्या मी टॉयलेटमध्ये गेलो तर मला खूप घाणेरडा वास आला. आणि ज्याला जायचं आहे तर त्याला झालं तर जाणारच कोणीही, कारण वास आला म्हणून काय मागे येणार नाही. पण हे सगळं व्हायला पाहिजे. या नदीला पण पूर आला आहे. तर मित्रांनो, माझं एवढंच तुम्हाला विनवणी आहे, सांगणं आहे की जास्तीत जास्त कमेंट करून मला या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा की माझं जे म्हणणं आहे हे बरोबर आहे का. असेल तर सहमत असाल तर नक्कीच व्हिडिओला ह्या लाईक कराल आणि शेअर कराल आणि कमेंट करून नक्कीच सांगाल. आता माझं स्टेशन आलेलं आहे, तर मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.